शहर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील माकपचे उमेदवार आडम मास्टर यांचा जोरात प्रचार सुरू असून रोज चार कॉर्नर सभा पार पडत आहेत सकाळच्या सत्रात पदयात्रा काढून प्रचार सुरू आहे दरम्यान बुधवारी दत्तनगर भागात पदयात्रा काढण्यात आली यावेळी आडम मास्टर प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले दत्तनगर ही माझी कर्मभूमी असून पहिला विजय इथूनच मिळाला आता शेवटच्या निवडणुकीत देखील दत्तनगर पाठीशी राहील अशी भावना व्यक्त केली या पदयात्रेत व्यंकटेश कोंगारी नसिमा शेख सुनंदा बल्ला मुरलीधर सुचू अशोक बल्ला यांच्यासह माकपचे कार्यकर्ते उपस्थित होते आज आमचे कार्यकर्ते लढाऊ कार्यकर्ते दत्तनगर परिसरामध्ये पदयात्रा ठेवून ते प्रत्येक बूळ भिंजून काढणार दत्तनगर ही माझी मातृभूमी आहे राजकारणातलं पहिलं विजय मला दत्तनगरमध्ये मिळाले आणि शेवटचेही विजय या दत्तनगरमधून मिळेल आणि आमदार होऊन श्रमिकाचा प्रश्न सोडवण्याकरता संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला लाल सलामी देतो